बायको बाई हुंडा घेतला ना तेवढा हुंडा, तर बायको बसली डोक्यावर. आता म्हणते काहीतरी करून घेईन माझ्या जीवाचं टेन्शन आलं, माझं झोप येत नाही. ते ते खुशाल त्याची बायको काय म्हणते माहिती का?
काय म्हणते?
हा, तुम्हाला ते व्हिडिओ दाखवतो, जसं ते व्हिडिओमध्ये आहे तसंच तुम्ही मला करा म्हणे, करून द्या म्हणे, सगळं तसंच करायचं म्हणे रोज.
काय म्हणते?
हा,
बधीर नाही तर तसंच करायचं म्हणे रोज. मग त्याच्यासाठी लगेच जीव द्यायचा का? एवढं कोणी सांगितलंय?
मग जसं व्हिडिओमध्ये आहे तसं कर तो करेन का मग? सेम तसंच होणार आहे का? हा, जसं व्हिडिओ आहे ते ते म्हणजे ती त्याला व्हिडिओ दाखवणार आणि त्याच व्हिडिओमध्ये जसं ते चालू राहील तसंच तो करेन का मग?
मग जसं जसं त्याच्यात करतं तसं ते बघून करायचं ना.
तसं काय? हा, बघून करायचं तेच म्हणतोय. ते कसं काय जमन तसं?
म्हणजे बघून करायचं म्हणजे
ते बघून तसंच करायचं म्हणते ती नवऱ्याला व्हिडिओ.
काय डोक्यावर पडल्या म्हणजे बाई भेटली असेल त्याला पण काय माहिती,
मग ती एवढं पण म्हणून राहिले, जे व्हिडिओ मध्ये किती वेळ करतात ना तसं तुम्ही पण करा म्हणे तेवढ्या वेळाचं सेम टू सेम. काय बेकार अवघड झाली त्या मित्राची. एवढं कुठं बेकार बाया असतं का? ते सेम टू सेम कसं काय करून भरतो? तो पण माणूसच आहे ना.
काय माहिती काय काय कुडून कुडून काय काय आणता शोधून तुम्ही, कोणते कोणते मित्र आणता ते, आणि तरा तराच्या बायका करून आणले आणि मोबाईल मध्ये पाहून करायचं. डोक्यावर पडले काय ती?
अ मग ती त्याने हुंडा घेतला लग्नाला, आता ती पार असं त्याला एक बोलून देत नाही. ते असं असे कुठं बाय आहे का पूर्ण तर डोक्यावर बसले त्याच्या. ती सगळं त्यालाच करायला लावते, ती काहीच करत नाही. अवघड झालं आता त्याचं. मोबाईल मध्ये पाहून कोणतरी क- तसंच करीन का सांग? हा, आता मी तुला दाखवते तसं करते का? हा,
तुम्ही पण आहे ना लगेच तिच्या नादी नका लागलो लगेच, तिच्याशी मोबाईल मध्ये करता तसं करशील का? त्याची बायको पण आणि तुम्ही पण डोक्यावर पडल्या वाणीच आहे.
मग तुला दाखवता ना, मग तुला क- पाहू जमत का पाहू बरं आपण तसंच करशील का तू पण? अरे काय
भंगाच्या नादी लागून आले, भंगार चाळे करते तर माझ्याकडं. मोबाईलचं मग बघून करायचं म्हणे, मोबाईल मध्ये करून बघायला जायचं तर झालं ना, जीव द्या सोडून, काय फरक नाही पडत आहे.
चक्रम झाले का तू? कसलं बोलती तू?
कसलं बोलते?
ती स्वयंपाक करायचं म्हणते मी, स्वयंपाक मोबाईल मध्ये सगळं पाहून ते तसं स्वयंपाक करायचं आणि ते त्यासाठी काल जीव देईन तो?
माझे तुम्ही काय बोलले? मित्र चालला जीव द्यायला,
मग ते मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये पाहून सेम टू सेम तसंच व्हायला पाहिजे म्हणते ती भाजी बिजी.
मग तिला काही दाड भरले काय बनवायला स्वयंपाक?
मग ते नाही करत ती, त्याला सांगू राहिली आणि ते त्यासाठी काय जीव देईन तो? कुशल म्हणते तू पण
ते तू पण.
मेला तर मरू दे म्हणे.